KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
स्मशानभूमी रस्त्यासाठी लिंगायत मुस्लिम बांधव आक्रमक, बैठक संपन्न. आलूर तारीख अठ्ठावीस येथील मुस्लिम व लिंगायत इतर समाजाच्या स्मशानभूमीला जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली असल्याने गावकऱ्यांच्या वतीने सामूहिक बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्मशानभूमीला जाणारा रस्ता तात्काळ व्हावा यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने प्रस्ताव देऊन आमदार निधीतून व खासदार निधीतून हा रस्ता बनवून घ्यावे असे गावकऱ्यांनी मत मांडले. या बैठकीत भविष्यात स्मशानभूमी कृती समिती गठीत करण्याचे ठरले व भविष्यात हा रस्ता लवकर न झाल्यास मोठ्या आंदोलनाची इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीने प्रस्ताव देण्याचे ग्रामपंचायत सदस्य नागेश गुंडगे यांनी आश्वासन दिले, तर तंटामुक्तीचे अध्यक्ष शिरीष पाटील व माजी सरपंच राजकुमार माने यांनी आमदार खासदार निधीतून हा रस्ता बनविण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निजाम हुच्चे यांनी मांडले, तर आभार पत्रकार हनुमंत शंके यांनी मानले. या बैठकीला हिंदू मुस्लिम समाजातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.